आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडोबा देवाच्या जेजुरी नगरीत संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दरवर्षी मुक्कामी असतो. या अनुषंगाने श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा कमिटी आळंदीच्या वतीनं जेजुरी येथील पालखी तळाची पाहणी करण्यात आली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा पूर्वी जेजुरी शहरातून नंदी चौक मार्गे जाऊन गडाच्या पायथ्याशी खंडोबा देवाची भेट घेतली जात होती. कालांतरानं हा मार्ग बदलला गेला. या वर्षीपासून पुन्हा पालखी सोहळा जेजुरी गडाच्या पायथ्यामार्गे नेण्यात यावा अशी जेजुरीकर ग्रामस्थांच्या वतीनं पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी आळंदी कमिटीकडे विनंती केली आहे. या संदर्भात आपण पत्रव्यवहार करणार असल्याचं आमदार संजय जगताप यांनी सांगितलं. यावेळी दिनांक 18 एप्रिल रोजी चैत्रवारी बैठकीत याविषयी चर्चा करण्यात येईल असे विश्वस्त मंडळानं सांगितलंय. संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिनांक 5 जुलै रोजी जेजुरी मुक्कामी विसवणार आहे. या अनुषंगाने सुविधांबाबत नियोजन करण्यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज आळंदी कमिटीचे विश्वस्त आणि पालखी सोहळ्यातील प्रमुखांनी जेजुरी येथील ऐतिहासिक होळकर तलावाकाठी असणाऱ्या पालखी तळाची पाहणी केली आहे. आळंदी कमिटीचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमप, पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजन नाथ, पालखी सोहळ्याचे राजाभाऊ चोपदार, बाळासाहेब आरफळकर, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, तसेच पुरंदरचे आमदार संजय जगताप, तहसीलदार डॉक्टर शैलजा पाटील, गटविकास अधिकारी डॉक्टर अस्मिता पवार, जेजुरी पालिकेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगुले, माजी नगरसेवक हेमंत सोनवणे, महेश दरेकर, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे तसेच विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालखी तळावरील काही भागांचं सपाटीकरण करणं, तळावर पालखी विसवण्यासाठी ओटा बांधणं, अत्यावश्यक सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध करणं, स्वच्छता, पाणी, आरोग्य, पार्किंग याबाबत चर्चा करण्यात आली आहे.
ॲम्ब्युलन्स, अग्निशामक, एक खिडकी, मदत केंद्र, त्यानंतर आरोग्याचं हे त्याचे फक्त आहे ना आम्ही अशा ठिकाणी करतो की ते इझिली ॲक्सेसेबल असेल, म्हणजे त्यांना बाहेर जायला आत यायला सोपं राहील.
डॉक्टर, हो, डॉक्टर. हो हो सोपं राहील.
आणि टॉयलेट म्हणजे जे मुव्हिंग टॉयलेट असतात ना ते टॉयलेट.
बरोबर सर, मागाचा जो विषय मी आपल्या कानावर घातला की आता ही जागा आपण सफिशियंट म्हणून निवडलेली आहे, पण काही प्लॉटिंग जे होत आहे त्याच्या बाबत
ऐका ना महाराज, त्याच्यासाठी आहे ना आता जे मी सांगितलं महाराजांना की आपण ह्याच्याकडे डिव्हिजनल कमिशनरांच्याकडे मीटिंग घेतली ना, तिथे ही जी झोन आहे ना म्हणजे अहिल्यादेवी ट्रस्टी झोन आहे ना, ही नो डेव्हलपमेंट झोन म्हणून आहे ना त्याला आयडेंटिफाय एकदा केलं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.